राजेश मढवी यांनी साजरी केली दिव्यांगबरोबर दिवाळी पहाट. एकीकडे दिवाळी पहाटचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू असताना दुसरीकडे मात्र दिव्यांगांच्या विविध नृत्याच्या सादरीकरणाने दिव्यांगांची दिवाळी पहाट रंगली होती. मूकबधीर, कर्णबधीर तसेच दिव्यांग मुलांनी दिव्यांगाच्या दिवाळी पहाटमध्ये उपस्थिती लावून आपल्या कलेचे सादरीकरण केले. भाजपा ठाणे उपाध्यक्ष डॉ. राजेश मढवी आणि माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांच्या वतीने राम मारुती रोड येथे दिव्यांगांची दिवाळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिभा मढवी यांनी सुरुवातीला या विद्यार्थ्यांचे औक्षण केले. यावेळी विश्वास गतिमंद केंद्र, जागृती संस्था, स्नेहालय, सेंट जॉन दि बाप्टिस्ट स्कूल, झवेरी ठाणावाला कर्णबधीर शाळा, कमालिनी, हॉलीक्रॉस, राजहंस फाउंडेशन, श्री माँ स्नेहायल या शाळा आणि संस्थांतील दिव्यांग, कर्णबधीर आणि मूकबधीर विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. देवा श्रीगणेशा या गाण्यावरील नृत्याने कार्यक्रमास सुरुवात झाली. प्रकृती शहा या विद्यार्थिनीचे सूर निरागस हो या गाण्यावर सादर केलेल्या अप्रतिम नृत्याला उपस्थितांची दाद मिळाली. दिव्यांग मुलांच्या अंगीही कला दडलेल्या असतात. त्यांच्या या कलांना वाव मिळावा आणि सर्वसामान्यांप्रमाणे त्यांनाही दिवाळी पहाटचा आनंद घेता यावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे 6 वर्ष आयोजन करत आहे. यंदाचे हे 7वे वर्ष होते, अशी माहिती डॉ. राजेश मढवी आणि प्रतिभा मढवी यांनी दिली. वर्षभरात ज्या दिव्यांग, कर्णबधीर, मूकबधीर मुलांनी विविध उपक्रमांच्या माध्यमातून चांगले सादरीकरण केले त्यांना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दरम्यान राष्ट्रीय पुरस्कार विजेती मनाली कुलकर्णी हिच्या तिचीच कहाणी वेगळी आणि will power या मराठी इंग्रजी आवृत्त्याचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
आकाशात फुगे सोडून आपण हा जल्लोष करणार आहोत. दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. लक्ष लक्ष दिव्याने उजळली ही निशा. एक मिनिट सर, गाण्यावर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
की देवाकडूनच प्रेरणा मिळते की अशांसाठी कोणीतरी पुढे यायला पाहिजे. आपण सगळ्या तरुणाईला इथे जर या राममारुती रोडला बघतो तर एका बाजूला हे स्पेशल चिल्ड्रन, जी देवाची विशेष मुलं आहेत, त्यांच्यासाठी आपण इथे प्लॅटफॉर्म केला आणि ते त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम दिवाळीचे इथे साजरे करतात. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघाल किंवा त्यांच्या पालकांच्या बघाल, एक वेगळंच समाधान, आनंद असतं आणि ते आपल्याला द्यायला मिळतं. आपण खरंच खूप भाग्यवान समजतो.
आज दिवाळी पहाट आहे, दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि मी भाग्य समजते राममारुती रोड हा ठाण्यातला गजबजलेला असतो आणि एक कोपरा आमचा आहे, हा दिव्यांगांचा आहे. ते वाट बघत असतात वर्षभर की आम्हाला कधी बोलवतात, आम्हाला कधी दिवाळी पहाट आणि स्टेज मिळतो परफॉर्म करायला आणि ते खूप आवडीने येतात आणि आम्ही त्यांना, त्यांनी आमचं एकमेकांशी इतकं नातं आता जुळलेलं आहे की दिवाळी पहाट ही आमच्याकडनं त्यांच्यासाठी भेट आणि त्यांच्याकडनं आम्हाला भेट ही असते आणि खूप उत्साहाने हा कार्यक्रम साजरा करतो आणि सर्वांना, समस्त ठाणेकरांना आमच्या दोघांकडनं दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, तुम्ही कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपत तुम्ही हा कार्यक्रम करताय, त्याबद्दल काय सांगाल?
समाजाचे विविध घटक प्रत्येक सण साजरा करतात. तिकडे जल्लोषाने साजरा होत असतो. दरवेळेला ही मुलं घरी बसलेली असतात, कुठे बाहेर पडायला मिळत नाही. त्यांना आम्ही हा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे. आता पालक आणि ते उत्साहाने येत आहेत. ही सामाजिक बांधिलकी आम्ही जपतोय कुठेतरी आणि आम्हाला खूप समाधान मिळतं.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल, कशा प्रकारची दिवाळी त्यांनी साजरी केली पाहिजे?
नागरिकांना आनंद साजरा करायचा प्रत्येकाचा वेगवेगळा हे असतो की काय कसं साजरा करायचं, पण शांतीने आणि काय म्हणा प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करा असं तर मी संदेश देईन. कारण ही मुलं ते फटाक्यांना आणि आवाजाला घाबरतात, तर आम्ही त्यांना जपण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यातून त्यांना आनंद मिळतोय. तर सर्वांनी शांतपणे दिवाळी साजरी करावी असं मी सांगते.